समाजाचा मागासलेपणाचा डाटा गोळा करायला वेळ लागेल आणि मराठा आरक्षणासाठी एक वर्षाचा कालावधी लागू शकतो असं chandrakant patil यांनी म्हटलेलं आहे.
मग आम्ही कुठं ती मागणी करतोय? आमची ती मागणीच नाही. आमची मागणी महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देणे आणि मराठा आणि कुणबी एकच हे सिद्ध झालेले. चोपन्न लाख पुरावे सरकारनंच सांगितले आमच्याकडे मिळाले. त्याचा कायदा पारित करायला एक घंटा लागतो. डाटा गोळा करायला, मागासले सिद्ध पणा सिद्ध करायला आम्ही ते आरक्षण कोर्टात वरचं मागितलेलंच नाही. ते पन्नास टक्क्याच्या वर जातं. मी पहिल्यापासूनच बोलतो त्या विषयावर. ते पन्नास टक्क्याच्या वर जातं, ते टिकणार नाही आहे. आणि त्यांनी जे त्यांच्या मनात आहे ते बरोबर बोलून दाखवले सरकारच्या, की त्याला वेळ लागणार आहे. आणि आम्ही त्याची मागणीच नाही मराठ्यांची. मराठ्यांची मागणी ओबीसी प्रवर्गातून मराठा समाजाला आरक्षण देणे, आमची ती मागणी नाही. त्याला एक वर्ष लागू शकतो, पन्नास वर्ष बी लागू शकते. आणि चंद्रकांत दादा असल्यावर तर शंभर टक्के पन्नास वर्ष लागू शकतात.